जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. 2 दिवस राहिलेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे. 2 दिवसानंतर चित्र स्पष्ट होणार आहे, कोण कुठल्या पक्षाकडून कोण काय ते. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 7मध्ये. जुन्नरमध्ये सगळ्यात मोठा महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे मतदारांची नावं इकडची तिकडं, तिकडची इकडं. म्हणजे ही मतांची चोरी झाली का किंवा काय नेमकं झालंय? जर ही लोक इथंच अनेक वर्ष राहत असतील तर यांची नावं दुसऱ्या प्रभागामध्ये कशी जाऊ शकतात? जुन्नर नगरपालिकेचे सीओ चरण कोल्हे यांच्याशी, करण सॉरी चरण कोल्हे यांच्याशी आम्ही बोललो तर ते म्हणाले असं काही झालेलं नाही, परंतु त्यांनी अधिकचं बोलण्याचं टाळलेलं आहे आणि कॅमेरा बोलण्यास नकार दिलेला आहे. पण जुन्नरच्या लोकांमध्ये खूप उद्रेक आहे. इकडची नावं तिकडं, तिकडची नावं इकडे झाली कशी, त्याची कारणं काय काय आहेत आणि त्याचा निवडणुकीवर फटका बसेल का? आपल्यासोबत हे मलठणकर आहेत, हे प्रभाग क्रमांक 7मध्ये राहतात. त्यांच्या कुटुंबातलं एक नाव दुसऱ्या प्रभागामध्ये गेलं आहे. वास्तविक जायचं काही कारण नव्हतं, त्यांचा अर्ज नव्हता. मग असं नसताना त्यांचं नाव तिकडे गेलं कसं? त्यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका आहे. सीओंनी काही गडबड केली का? राजकीय एखाद्या नेत्याने काही हे सगळं करून घेतलंय का? हाही प्रश्न समोर येतोय. मलठणकर साहेब, नेमकं काय घडलं, तुमची हरकत काय आहे?
आमच्या 7 नंबरमध्ये आम्ही आहे, तर आमच्या सुनबाईचं नाव ऋषाली गौरव मलठणकर यांचं पहिलं 2 नंबरमध्ये आलं होतं. तर आम्ही त्यांना तिथं सांगितलं की बा आम्ही 7 नंबरमध्ये आहे. काय आमच्या इथलच्या मुलांनी बी तिथं तक्रार नोंदवली. काय तर तुमचे रौफ आपलं पठाण कोणतं ते उंच ते पठाण, त्यांनी सुद्धा पहिल्या मुलाखतीत सांगितलं होतं.
कोण असतील ते
तर 2 नंबरच्या ऐवजी परत 7 नंबरमध्ये येण्याऐवजी परत 5 नंबरमध्ये टाकलं. म्हणजे हे काय
जे 7 मधून 2 मध्ये गेलं, 2 मधून 5 मध्ये गेलं.
हां, मग आता 5 नंबरमध्ये आम्हाला मतदान करावं लागणार. म्हणजे आमचा वार्ड 7 नंबर आणि आम्हाला मतदान 5 नंबर. म्हणजे हे काय चाललंय नगरपालिकेचं? बोलायला कुणीच राहिलेलं नाही यांना. तक्रार देऊन सुद्धा इथं आता आमची तिसरी पिढी आहे.
तुम्ही इथे किती वर्ष राहता?
आजोबा, वडील आणि मी. आता माझा मुलगा, चौथी पिढी.
आता हेच ज्यावेळेस प्रभाग चेंज झाला तुम्ही कोणाला सांगितलं होतं?
आमच्या इथं मुलं ऋषिकेश जोगळेकर, प्रदीप होगे, नंतर हे आणि रव पठाण बोलले होते ना काय की बा असं असं झालेलं आहे काय की 7 नंबरचा माणूस 2 नंबरमध्ये कसा, तर 2 नंबरमधून 7 नंबरमध्ये टाकायच्या ऐवजी 5 नंबरमध्ये टाकलं. आता आम्ही यादी पाहिली तर आमचं नाव 5 नंबरमध्ये.
मग तुम्ही आता शिवणना विचारलं नाही की बाबा हे काय प्रकार आहे?
सीओ काय म्हणतात, ते झाले बरोबर झाले म्हणतात, दुसरं काय बोलत
नाही, बरोबर झालं, आम्ही राहिला 7 मध्ये, काय संबंध आहे 2चा आणि 5चा?
आता काय बोलणार त्यांना?
त्यांना काय बोलणार? ते जर काही उत्तरच देत नाहीत तर आम्ही काय बोलणार? आता आमची इथलचे मुलं जाऊन आले त्यांच्याकडं, काहीच उत्तर देत नाही बोले. आता ऐकतोच ना आपण दररोज काय चाललंय.
7 मधून अगोदर नाव कुठे गेलं? 7 नंतर?
7 नंबर, पहिले 2 नंबर.
2 मध्ये, 2 मधून कुठे गेलं?
5 नंबर.
मग आता तुमचं नाव 5 मध्येच आहे.
5 नंबर.
ऍक्च्युली 7 मध्ये पाहिजे होतं.
7 मध्ये.
आता ह्या 7 नंबरमध्ये आपण जे राहतो, इथल्या काय काय नेमक्या समस्या आहेत?
इथं काय पाण्याची पहिलं म्हणजे जुन्या काळात आम्हाला 2 टाइम पाणी यायचं, चांगलं प्रेशरने यायचं. आता ते पाणी बी येत नाही. रस्ते केले तर रस्त्यावरून गटारी गेल्यात नवीन, तर त्या गटारीत तर पाणी जातच नाही, पण रस्त्यावरूनच वाहते. म्हणजे काय चाललंय, काय प्रशासन आहे, कुठं पैसे कोण खाते, काय चाललंय, कुठं पैसे जातात, ते काहीच कळत नाही लोकांना.
आता नगराध्यक्ष ओपन मधून निवडलं जाणार आहे. अनेकांची नावं चर्चेमध्ये आहेत. काय कोणाचा कल राहील? काजळे, दुसरे कोण शेवाळे, कोण पापा खोतची सुनबाई, अशी काही वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या कानावर कुठली कुठली नावं आहेत नगराध्यक्ष पदासाठी?
काय सुजाता काजळे आहेत, त्याच्यानंतर पापा शेटची मंडळी आहे, त्याच्यानंतर
मिसेस का सुनबाई?
मिसेस आहे वाटतं का सुनबाई आहे.
काय असेल ते?
हा, आणि शेवाळे डॉक्टरांची सून आहे. त्याच्यानंतर आणखी कोणी असतील इच्छुक.
काय उजवं कोण वाटतं?
आता काय, आता सगळं डायरेक्ट झाल्यानंतर कळलंच ना उजवं.
निवडून आल्यावर कळेल, पण त्यातल्या त्यात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
नाही, अजून <coughs> राष्ट्रवादीनी किंवा शिवसेना भाजपनी किंवा आणखी कोणी अपक्ष यांनी काय केलंय, म्हणजे कोण कोण उभं राहते. परत तुमचं OBC मध्ये मुसलमान बी येतात, त्यांना सुद्धा राहण्याचं हे आहे.
नाही भाऊ, माझं असं म्हणणं आहे, उभं कोणीही राहू द्या, पण आपण जनरली गेस करतो, बाबा ह्या दोघांमध्ये हा बरा वाटतो, त्याच्यामध्ये तो बरा वाटतो. आता ही तुम्ही जी 4-5 नावं घेतली, त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची धमक कोणात राहील?
नाही, आहे ना, काजळ्यांमध्ये आहे, शेवाळ्यांमध्ये आहे, खोतही चांगले आहेत. परंतु आता जर हिंदूंचे मी बोलतो, आता हिंदू मुसलमान, हिंदू आणि मुसलमान, जर हिंदूंचे 3 उभे राहिले आणि मुसलमानांचा जर एकच उभा राहिला तर आपला हिंदू पडणार, मुसलमानांचा परत राज्य येणार तिथं नगरपालिकेत. त्यामुळं राहताना विचारपूर्वक लोकांनी उभं राहावं.
आता तुमच्या प्रभागामधून कोण कोण इच्छुक आहे, काही कानावर आहे?
आमच्या प्रभागात भरपूर आहेत. नंदू तांबोळी आहे, सचिन तांबोळी आहे, त्याच्यानंतर तो साखला आहे एक, असं ऐकलं. त्याच्यानंतर दुबेंचा मुलगा आहे भैयांचा, त्याच्यानंतर आणखी तो दीपेश ढोले आहे, सिद्धेश ढोले आहे. असे 5-6 जण आहे. लेडीजमध्ये 1-2 ऐकतोय आत्ता.
काय आमच्या अंजलीताई आहेत, काय ते आमच्या घराच्या शेजारीच आहेत आणि चांगली बाई आहे ती, तिच्याबद्दल लोकांनी विचार करावा.
आता मला एक सांगा, मतदारांची नावं इकडच्या प्रभागातली तिकडं, तिकडच्या तिकडं, काय सिओनतीच केलं असेल का त्याच्यामध्ये दुसरा कोणाचा हात असेल?
काय माहिती आता ते सीओ पहिला कोण होता, आता नवीन आलाय, काय काय त्यांना बोलणार आपण. आणि तिथं कर्मचाऱ्यांवर धाकच राहिलेलं नाहीये. प्रशासन हा, सगळं म्हणजे त्यांच्यावर धाकच नाही कोणाचं, की वरच असतं की हे काम झालं पाहिजे किंवा हे असं झालं पाहिजे, हे कोण विचारायला जाणार त्यांना?
भोंगळ कारभार.
काय
प्रशासक असल्यामुळे सगळा सावळा गोंधळ.
सगळं. आणि कोण जो गेला की त्याच्या विरोधात मग काम करायचं, दुसरं आहे काय दुसरं कोण बोलणार त्यांना? पाणी येत नाही, पाणी येत नाही. त्यावेळी मी 3 वेळा जाऊन आलो. जुने होते ते कोण ते ते सीओ होते, त्याच्यानंतर हे नवीन आले, काय त्यांनाही सांगितलं, जुन्यांना सांगितलं होतं की तुम्ही जर नगरपालिकेने पाणी नाही सोडलं लोकांना तर तुमच्याकडे दवंडी देण्यासाठी माणसं आहेत का नाही? जे एखादी तुमची कचरा गाडी फिरून गावात दवंडी दिली पाहिजे ना की बा आज संध्याकाळी पाणी येणार नाही किंवा उद्या सकाळी पाणी येणार नाही. ही जबाबदारी कोणाची आहे? नगरपालिकेची आहे. काय एक दिवस जर लेट झाला घरपट्टी नळपट्टी भरायला तर तुम्ही 2% दंड घेताय. त्याप्रमाणे तुम्ही शिकलं सुद्धा पाहिजे ना की काय चाललंय. एक तर पाणीच काय देताय घाण घुण चाललंय काय, 3-3 महिन्यांनी आमच्या बोळात झाडायला येतात साफ करायला, तोही कचरा नेत नाहीत, उचलून नेत नाहीत. कचरा उचलून न्यायची दररोजची दररोज पाहिजे ना, लोकांनीच उचलायचा कचरा गाडीत टाकायचा, म्हणजे हे काय चाललंय? आणि सगळं चाललंय.
साफसफाई कर्मचारी करतात काय, कशाचा पगार घेतात मग?
नाही नाही, हे अहो, पगार म्हणजे त्या बिचाऱ्यांचा काय दोष आहे? त्यांना द्यायचं तर 250-300 रुपये रोज आणि चोरांनी खायचे 500 रुपये रोज. कॉन्ट्रॅक्ट त्यांच्यातच चालले, पहिले कर्मचारीच नाही ना, सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवरच चालले ना.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर सगळं.
हा, आणि ते त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टला चालले.
आता ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र येण्याची शक्यता आहे. काय दोघं एकत्र आल्यावर काय फायदा होईल?
होईल ना, होईल. त्यांना त्यांच्या उमेदवारांनी ऐकलं पाहिजे. आता अपक्ष उमेदवार राहणारच ना जास्त, ज्यांना जे इच्छुक आहेत त्यांना नाही तिकीट मिळालं तर
नगरपालिकेवर शिवसेना भाजप सत्तेवर यायला हवी की राष्ट्रवादी काँग्रेस यायला हवी?
आता तिघाही ते एकत्रच आहेत तसे पाहिले तर.
पण आज चर्चा अशी आहे की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे दोघं एकत्र येण्याची शक्यता आहे. मग हे दोघं एकत्र येणं त्यांच्यासाठी फायद्याचं राहील का राष्ट्रवादी काँग्रेस जर सत्तेवर आली तर जनतेचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न सुटेल?
सत्तेवर कुणी आलं तरी प्रशासक चांगलं जर असला, म्हणजे तो काम करणारा माणूस हा त्यांचं जर चांगला असला तर काम होऊ शकतं.
कमांड पाहिजे त्यांच्यावर.
आता ही दादांनी, शिवाजीराव दादांनी आपल्याला 85 कोटी का काय किती कोटीची नळ योजना मंजूर केलेली आहे. तर ते काय म्हणतात माहिती आहे नगरपालिकेचे कर्मचारी, ती केंद्र सरकारकडून मंजूर झालेली आहे, त्याच्यावर आम्हाला काही करता येत नाही. म्हणजे त्या बिचाऱ्यांनी आपल्यासाठी 85 कोटी मंजूर करून आणून ती योजना आणलेली आहे. त्याचं सगळं प्रशासन पाहायला पाहिजे की हे काम व्यवस्थित होतंय किंवा नाही होते. कारण मागच्या वेळी बेनके साहेबांनी इथं नळ योजना मंजूर केली, तिथं वाटुळच, या चोरांनीच पैसे खाल्ले, तिथंही वाटुळं झालं. दर 5-10 वर्षांनी जर तुम्ही अशा नळ योजना काढल्या तर सरकारकडे पैसे कसे टिकतील आणि कसे राहतील? रस्त्याची अवस्था पहा काय, आमच्या गणपतीच्या देवळापाशी पावसाळ्यात अक्षरशः ग्रामदैवत आहे, अक्षरशः चिखल असतो, पाणी असतं, ते पाणी त्या देवळावर उडतं मोटरसायकलींनी जाताना. तिथं त्यांनी गटार केली, ती जाऊन पहा कशी आहे तुम्ही, काय परिस्थिती आहे. त्यांच्यासाठी मी 10 वेळा भांडलो. अहो म्हटलं तुम्ही इतर ठिकाणी जा, इतर समाजाच्या मंदिरापाशी जा, इथं आता आपल्या कागदीवाड्यात मशिदीपाशी जा, तिथं पाणी साचतं का? त्या जमीर कागदीने व्यवस्थित काम करून घेतलं ना. तसं आमच्या नगरसेवकांनी, आमचा नगराध्यक्ष आमचा होता तरी त्यांना करता नाही आलं.
कोण होतं?
हा खेद श्याम पांडे, हा खेद आहे आमच्या रविवार पेठेला.
श्याम पांडे यांनी काही केलं नाही?
करायला पाहिजे ना, केलंच नाही ते देवळापाशी. आमचा नगराध्यक्ष गल्लीचा
आता नगराध्यक्ष खमके पाहिजे,
चांगलाच पाहिजे.
मग आता तुम्ही बरोबर ट्रॅकवर आलात. आता तुमच्या समोर जी नावं येत आहेत, हे दोन चार नावं मान्य, पण सध्या राष्ट्रवादीकडून एक दोन नावं आहेत.
अजून फायनल झालं नाही वाणी साहेब, फायनल झाले नाही.
मधुकर काजळे कदाचित त्यांच्या मिसेस महायुतीकडनं म्हणजे आशाताईकडनं आणि सोनवण्यांकडनं उभे राहू शकतात. मग कोण जुन्नर शहराला ह्या सगळ्या सुविधा पुरवू शकेल?
नाही, दोन्ही बी, मधुकर काजळे चांगला माणूस आहे, खोतही चांगला माणूस आहे, किंवा शेवाळेबाई बी करतील, असं काही हे नाही. तिन्ही उमेदवार चांगलेच आहेत, फक्त आता फायनल व्हायला पाहिजे ना कोण आहे, त्या पद्धतीने होईल.
जुन्नरकरांचा कल कसा असेल या निवडणुकीमध्ये?
माणूसच चांगला लागणार आहे. माणूस जर चांगला असेल तर लोक मतं व्यवस्थित देणार आहे. आणि आता पक्षावर राहिलेले नाही साहेब, पक्षापेक्षा व्यक्ती, कोण व्यक्ती काम करणार आहे.
व्यक्ती,
कारण जे दिनेश दुबे होते, खोपे होते, संजू साखला होते. संजू साखलामुळं आमच्या भास्कर घाट आज फक्त सुरुवात संजू साखलानी केलं, त्यामुळं आज भास्कर घाट जुन्नरमध्ये एक नंबरचा आहे. जाताना तरी लोकांना व्यवस्थित व्यवस्था संजू साखलांनी सुरुवात केल्यामुळं झालेली आहे. अशी माणसं राहिलेलीच नाही आहेत. आता दिनेश दुबे गेले, खोपे गेले, संजू साखला इच्छुक नाही, म्हणजे असं होतं ना की.
आता तुमच्या प्रभागामध्ये यापूर्वी कोण कोण नगरसेवक होते?
आमच्या इथं
आठवत नाही.
आठवतं ना, कोण होतं रे आता आपल्या इथं?
ठीक आहे, कोण असेल, जे असतील ते असतील, काय हरकत नाही. आताची सध्याची परिस्थिती, जे इच्छुक मंडळी आहेत किंवा तुमच्या नावावर जे तोंडापुढे जे नावं आहेत, कानावर जे नावं पडतात, त्याच्यामध्ये कोण ऍक्टिव्ह वाटतं?
आहे ना, नरेंद्र तांबोळी चांगला आहे, तो साखला चांगला आहे आमचा, आल्ल्या म्हणतात त्याला, संतोष काय त्याचं उर्फ नाव, तो एक चांगला आहे. हे आमच्या अंजलीताई चांगले आहे. काय अजून दुसरं बाईचं नाव काय आलेलं नाही. नंतर बरेच जण इच्छुक आहेत. दिनेश दुबेंचा पोरगा इच्छुक आहे, तोही चांगला आहे. सचिन तांबोळी चांगला आहे. पण आता शेवट फायनल कोण उभं राहतं याच्यावर अवलंबून राहणार आहे. त्यातल्या त्यात लोक चांगल्या माणसाला निवडून देणार.
मग त्यातले त्यात चांगलं कोण वाटतं?
मग आता ते सगळं किती तिघ जण उभे राहिल्यानंतर.
समजा तिघच उभे राहिले किंवा तुम्ही जे जी नावं घेतली हे सगळेच उभे राहिले, त्यातले त्यात बरा कोण?
चांगले आहेत, तिघही चांगले आहेत, ऐकणार आहेत.
तिघं तर निवडून येणार नाही.
नाही नाही, एकच येणार, पण तिघं ऐकणार आहेत, गल्लीतले दररोजची आहेत, पोरं आहेत.
पण तरी ते आपण कसं आहे, आपण 80%, 75%, 65%.
ते आता फायनल झाल्याशिवाय, म्हणजे शेवट फायनल झाल्याशिवाय कळणार नाही.
आता काय पक्ष फायनल व्हायला पाहिजे का? तुम्ही तर म्हणाले पक्षाची गरज नाही, माणूस पाहून.
पक्ष फायनल नाही नाही, पक्ष म्हणजे तिकीट फायनल होईल ना, कोण माघार घेतं, कोण काय होतं.
अच्छा, माघार होण्याची शक्यता आहे का?
होणार ना, त्यांच्या त्यांच्यात होईल ना माघार पोरांमध्ये. आता गल्लीतलीच मुलं आहेत, त्यामुळं माघार घेणार आहेत.
जुन्नर शहराची कशी तऱ्हा झाली, कशी वाट लागली हे आपण ऐकतोय, पाहतोय. मतदार जो मतदार ज्या प्रभागामध्ये त्यांच्या 3 पिढ्या गेल्या, त्यांचं नाव 2 मध्ये जातं, हरकत घेतलं पुन्हा 5 मध्ये जातं, पुन्हा 7 मध्ये येत नाही. यांनी माणूस निवडून द्यायचा तिकडचा प्रश्न कसे सुटणार? नगरपालिकेवर प्रशासक आहे, अनेक वेळा अधिकारी बदलून गेले, कर्मचारी ऐकत नाही, प्रशासकाचं मनमानी कारभार चालला होता. अक्षरशः जुन्नरकर जनता मेटाकुटीला आले. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 7 मध्ये आता मलठणकर एक उच्च शिक्षित आहे, एका सहकारी संस्थेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं वक्तव्य अजिबात बेजबाबदारपणाचं नाही. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस काय केलं असेल त्यांचं त्यांना माहिती, पण लोक जर असं बोलत असतील तर ज्यांच्याकडनं चुकलं असेल त्यांना हा तळतळाट निश्चित लागेल. आता जुन्नरकरांनो, तुम्हाला जो माणूस योग्य वाटतोय, जो कामाचा आहे, तुमचे प्रश्न सोडवील, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, त्याला निवडून द्या. पक्ष पाहू नका, चिन्ह पाहू नका, जो कामाचा प्रश्न सोडवील त्याला मतदान करा. आणि हो, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. तुमच्या मनातल्या उमेदवाराला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.